घरीच असलेल्या पिठांपासून मस्त खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न बनणारी चकली कशी बनवायची ते पाहूयात. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी फक्त अर्धा तासातच मस्त खमंग चकली बनवून तयार होते. यासाठी कोणताही पदार्थ भाजायची किंवा दळून आणायची काहीच गरज लागत नाही. घरच्या साहित्यात कमी मेहनतीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने ही चकली कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे जाड पोहे वापरतो तेच इथे वापरलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत, याची साल काढून घेतलेली आहे. 2 ते 3 वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि बारीक पावडर करून घेतली. आता ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची, म्हणजे फुटाणे किंवा पोह्याचे छोटे छोटे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. यामुळे चकली पाडून घेताना तुटणार नाही. यामध्ये फुटाणे वापरलेले आहेत, त्याऐवजी डाळ सुद्धा वापरू शकता. आता यामध्येच 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो रेशनच्या तांदळाचं किंवा मोठ्या तांदळाचं यासाठी पीठ वापरायचं. चिकट तांदूळ वापरला तर चकली कडक व्हायची शक्यता असते. त्यानंतर अर्धा कप यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच पाव कप बेसन वापरलेलं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ वापरल्यामुळे पिठाला बाइंडिंग चांगलं येतं आणि त्यामुळे चकली पाडताना किंवा तेलामध्ये अजिबात तुटत नाही. घेतलेलं सगळं साहित्य आपल्या घरी तर नेहमीच असतं. आता ही सगळी पीठं चांगली मिक्स करून घेतली. अंदाजेच हे पीठ मोजून घ्यायचं तर बरोबर 3 कप हे पीठ आहे. चकली खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन वापरणार आहे, त्यामुळे पीठ मोजून घ्यायचं, म्हणजे त्या प्रमाणात तेलाचं प्रमाण सुद्धा व्यवस्थित घेता येतं. आता या पिठामध्येच 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घ्यायचं. आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद सुद्धा यामध्ये घालायची. चवीपुरतं मीठ घालून हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी 1.5 चमचा मीठ वापरलेला आहे. आता हे मसाले पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तेलाचं मोहन घातल्यानंतर पीठ सुद्धा व्यवस्थित चोळून घेता येतं. आता इथे मी पाव कपला थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बरोबर पाव कप तेल वापरलेलं नाही. आता हे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. 3 वाटी पिठासाठी यापेक्षा जर जास्त तेलाचं मोहन वापरलं तर चकली तेलकट बनू शकते, त्यामुळेच पाव कपला थोडंसं कमी तेल वापरलेलं आहे. तर हे कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन पिठावरती घेतलं, चमच्याच्या साहाय्याने पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल इतकं गरम असावं की पीठ असं फसफसायला हवं, म्हणजे चकली अतिशय खुसखुशीत बनते. थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच किंवा तळ हाताने पीठ चांगलं चोळून घ्यायचं. यामध्ये जे मसाले वापरलेले आहेत यामुळे चकलीला मस्त खमंगपणा येतो. पीठ चांगलं चोळून घेतल्यानंतर हलक्याशा गरम पाण्यामध्ये हे आपल्याला भिजवून घ्यायचंय. तर आपल्या हाताला सहन होईल इतपत गरम पाणी यामध्ये वापरायचंय. चकलीचं पीठ घट्टसरच असतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालूनच हे मळून घ्यायचं.
घट्टसर पीठ असेल तर चकलीसुद्धा मस्त काटेरी बनते. तर हे पहा, थोडं थोडं पाणी घेऊन इतकं हे घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये गव्हाचं पीठ आहे त्यामुळे मळून झाल्यानंतर हे भिजत ठेवायचं नाही, लगेचच याच्या चकल्या करायला घ्यायच्या, नाही तर थोड्या वेळाने सैलसर पडेल. तर चकलीच्या साच्याला आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ याला चिकटून राहत नाही. आता हवं तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि असा रोल बनवून घ्यायचा. जास्तच पीठ घट्टसर झालं असेल तरच थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं मळून घ्यायचं आणि लगेचच रोल बनवून घ्यायचा. तेल लावून घेतलेल्या साच्यामध्ये असा हा रोल भरून घ्यायचा. हे पीठ व्यवस्थित दाबून यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये काही जागा किंवा हवा शिल्लक राहत नाही आणि मग चकली पाडून घेताना मध्येच ती तुटणार नाही. तर वरती थोडीशी जागा ठेवली आणि याला झाकण लावून घेतलं. तर आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. जास्त सैलसर पीठ नसल्यामुळे हे पहा अशी मस्त काटेरी चकली बनून तयार होते. चकलीच्या दोन्ही कडा व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये वेगळ्या होणार नाहीत. सगळ्या चकल्या एकसारख्या बनण्यासाठी प्रत्येक चकलीला 4 ते 5 वेढे करून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक वेळी प्लेटवरती करायची गरज लागत नाही आणि सगळ्या चकल्या एकसारख्या आकाराच्या बनून तयार होतात. तर एखाद्या ताटामध्ये किंवा चॉपिंग बोर्डवरती एका वेळी 5 ते 6 चकल्या पाडून घेऊ शकता. चकली तळून घेण्यासाठी तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम असावं. या पद्धतीने एक एक चकली झाऱ्यामध्ये घेऊन तेलामध्ये अलगदपणे सोडून द्यायची. चकली हाताने तेलामध्ये सोडायची जर सवय नसेल तर ही पद्धत अतिशय सोपी आहे. मोठी पसरट कढई असेल तर एका वेळी 3 ते 4 चकल्या तळून घेऊ शकता. थोड्या वेळानंतर झाऱ्याला थोडीशी चकली कडक लागली की पलटून घ्यायची. चकली थोडीशी कडक झाल्याशिवाय शक्यतो पलटायची नाही, नाहीतर मऊ असेल तर ती तुटू शकते. हलकासा रंग बदलेपर्यंत तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत व्यवस्थित चकल्या तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूंनी मीडियम फ्लेमवरतीच चकली तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते, आतमध्ये कच्ची राहत नाही आणि त्यामुळे थंड झाल्यानंतर प्रत्येक चकली खुसखुशीत बनते. तर हे पहा, असा रंग आला की चकल्या काढून घ्यायच्या. मस्त काटेरी अशी ही चकली बनून तयार झालेली आहे. घरच्या साहित्यात बनणारा, सगळ्यांना आवडणारा, कमी मेहनत आणि सोप्या पद्धतीने बनणारा हा खमंग पदार्थ आहे. यामध्ये फुटाणे सुद्धा वापरलेले आहेत, मसाले तर आहेतच, त्यामुळे चवीला अतिशय खमंग बनते. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी फक्त अर्ध्या तासातच या चकल्या बनून तयार होतील. आता यामध्ये तांदळाचं पीठ सोडून एखादं दुसरं पीठ नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. सगळ्या साहित्याचं हे प्रमाण आणि तेलाचं मोहन जर परफेक्ट असेल तर हे पहा सगळ्या चकल्या अशा अगदी परफेक्ट बनून तयार होतील. एकही चकली पाडताना किंवा तळून घेताना तुटणार नाही. तर सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत आणि आता या थंड झालेल्या आहेत. तर फक्त अर्ध्या तासातच घरच्या साहित्यात मस्त खमंग पदार्थ बनून तयार झालेला आहे. कोणताही पदार्थ न भाजता किंवा दळून न आणता घरचीच शिल्लक असलेली पीठं वापरून किंवा घरचंच साहित्य वापरून अतिशय सोप्या पद्धतीने ही चकली बनून तयार होईल. एकदा नक्की करून पहा. सगळ्या चकल्या अशा मस्त काटेरी बनलेल्या आहेत आणि हे पहा अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. अतिशय खुसखुशीत आणि आतून पोकळ अशी ही चकली बनलेली आहे. भाजणीची जशी खुसखुशीत खमंग चकली बनून तयार होते तशीच ही सुद्धा चकली बनून तयार होईल. थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता.